Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
खानापूर नगरीची सुकन्या कुमारी ऋचाली राजेंद्र इंगळे हिने देगलूर तालुक्यातून मुलींमध्ये नव्याण्णव टक्के गुणांनी उत्तीर्ण होऊन प्रथम क्रमांकाचा मान पटकाविला. खानापूर नगरीची सुकन्या कुमारी ऋचाली राजू इंगळे देगलूर तालुक्यातून मुलींमध्ये प्रथम क्रमांक येण्याचा मान मिळवून खानापूर नगरीचे नाव उज्ज्वल केल्याबद्दल गावचे प्रथम नागरिक सरपंच प्रतिनिधी गौतमराव केशवराव वाघमारे, माजी उपसरपंच राजेंद्र अटकळे, जिल्हा उपाध्यक्ष ग्रामसेवक संघटना शिवकुमार ताडकोले, सेवा सहकारी सोसायटी सदस्य संभाजीराव मारजवाडे, सेवा सहकारी सोसायटी सदस्य नागनाथराव पटणे, ग्रामपंचायत सदस्य भीमराव यवनवाल गुरुजी, ग्रामपंचायत सदस्य नागेश बक्कनवार, राष्ट्रवादी युवक तालुका अध्यक्ष माधवराव इंगळे, छावा तालुका अध्यक्ष व्हाईस चेअरमन जयदेव पाटील केरले, सामाजिक कार्यकर्ते दिनेश भुरे व संभाजी पाटील इंगळे आदी मान्यवर उपस्थित राहून अभिनंदन व सत्कार करण्यात आला व भावी शिक्षणास शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी तडखेल पत्रकार बाबाराव कदम, भाग्यश्री कदम, तडखेल नगरीचे तंटामुक्ती अध्यक्ष नरसिंग बाबाराव काळे उपस्थित होते. विभागीय संपादक बाबाराव कदम, हिंदवी स्वराज्य न्यूज, नांदेड.